MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
डांबरी रस्त्याच्या मागणीसाठी युवा भीमसेनेचे दंडवत आंदोलन. MS Marathi news network Ausa प्रतिनिधी MB Maniyar. Latur जिल्ह्यातील भिसे वाघोली ते वाडी वाघोली दरम्यानचा रस्ता अत्यंत जर्जर व धोकादायक अवस्थेत गेला आहे. अनेक वेळा प्रशासनाच्या व सरकारच्या दरवाजाशी धडक दिल्यानंतरही योग्य प्रतिसाद मिळाल्याने अखेर युवा भीमसेना संघटनेने थेट दंडवत आंदोलनाचा मार्ग स्वीकारला. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष पंकज भाऊ काटे यांच्या आदेशावरून आणि मार्गदर्शनाखाली संघटनेचे प्रवक्ते सुफी सय्यद शमशोद्दीन यांनी तब्बल 4 किलोमीटरचे दंडवत आंदोलन करत शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. हे आंदोलन म्हणजे केवळ रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी नसून जनतेच्या दुःखाचा आक्रोश होता, असे मत सुफी सय्यद शमशोद्दीन यांनी व्यक्त केले. या आंदोलनात संघटनेचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. प्रमुख उपस्थितांमध्ये संघटनेचे सचिव राहुल लांडगे, संपर्क प्रमुख पंकज गायकवाड, युवा जिल्हाध्यक्ष शेखर कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष महेश डोळसे, महिला जिल्हाध्यक्ष उमाताई आदमाने, मायाताई सोनवणे, विसे शहराध्यक्ष गणेश पोटभरे, शहर संघटक रोहन रायबोळे, शिरीष मांदळे, विकास मांदळे यांचा समावेश होता. अनेक गावकरी, महिला पदाधिकारी आणि युवक यावेळी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी गावक्यांनीही आपल्या भावना व्यक्त करत रस्त्याची ही दयनीय अवस्था कायम राहिल्यास तीव्र आंदोलन उभारण्याचा इशारा दिला. हा रस्ता केवळ वाहतुकीसाठीच नव्हे, तर शाळकरी मुले, आजारी रुग्ण व ग्रामीण भागातील नागरिकांच्या दैनंदिन जीवनासाठी अत्यंत आवश्यक आहे. पावसाळ्याच्या दिवसात तर या रस्त्यावरून चालणेही कठीण होते. त्यामुळे शासनाने याकडे गांभीर्याने पाहून तातडीने रस्ता दुरुस्त करण्याची मागणी युवा भीमसेनाकडून करण्यात आली आहे. सरकारला जाग येईल का, हा प्रश्न आज गावकऱ्याच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसून येत होता. मात्र युवा भीमसेनाच्या संघर्षशील भूमिकेमुळे लवकरच या मागणीला यश मिळेल, अशी आशा गावकऱ्यांनी व्यक्त केली.
लवकरात लवकर रस्ता होणार तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये युवा भीमसेनेच्या संबंधित विभागाला भीक दो आंदोलन करणार आहे.
नाही, विभागाच्या हातातच नाही ते. मंजूर कोण करतं?
शासन प्रशासनाला, संबंधित विभागाला आम्ही भीक देणार.
तुम्ही पत्रव्यवहार करावा साहेब. कसं आता इथं चळवळीतले जर कडवट कार्यकर्ते जर दंडवत घेत फिरायले तरी अवस्था लय बेकार आहे पुन्हा.
प्रस्तावित करणे, मंजूर करणं शासनाचं काम.
नाहीतर युवा भीमसेना ह्यापेक्षा तीव्र आंदोलन करील.
भीक मागो आंदोलन करणार आम्ही डायरेक्ट आपलं भीक देऊ.
शासन प्रशासनाची जबाबदारी आहे. शासन प्रशासनच झोपलेलं आहे. झोपलेलं जागा करायचं काम युवा भीमसेना करत.
पंकज भाऊ काटे, तुम आगे बढ़ो.
युवा भीमसेनेचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय असो. विजय असो.
रस्त्यानी लोटांगण घेत येत असताना माजुरी अधिकारी, माज असलेले अधिकारी ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. एसीच्या गाडीमध्ये त्यांनी ह्या आंदोलनकर्त्याला समजवण्याचा, त्यांना संपर्क करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला नाही. जे माजुरी अधिकारी ह्या ठिकाणी आलेले आहेत त्यांना मी एक्सपोज करतो. अधिकारी कोण आहे यासमोर? महाराष्ट्र शासनाची गाडी मी दाखवतो, एसीची गाडी दाखवतो मी. पोलीस क्राईम न्यूज, काय तुमचं नाव? या समोर या, समोर या इकडे. काय नाव तुमचं?
रस्ता तुमच्या
एक मिनिट थांबा, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्ही मला बोलू नका, माझ्या प्रश्नाचं.
मुलाखत द्यायला नाही आलो इथं.
2 मिनिटं ऐका ना.
बिलकुल मुलाखत देणार नाही मी.
का?
मी निवेदन घ्यायला आलो इथे.
कुणाचं?
नाही म्हणजे अडचण काय?
अडचण काय? अडचण सांगा ना. तुम्ही एसीच्या गाडीत आलात, तुम्ही एसीच्या गाडीत आलात.
बिलकुल नाही. दरवर्षी आम्ही हा रस्ता प्रस्तावित करतो. याही वर्षी जूनच्या पुरवणी अर्थसंकल्पासाठी ह्या रस्त्याची आपण पूर्व मागणी केलेली आहे. मुलाखत कोण दिले अधिकार आम्हाला? कुठलाही अधिकारी आम्हाला अधिकार नाही मुलाखत द्यायचा.
तुम्ही नागरिकांचे सेवक आहात, जनतेचे सेवक आहात. तुमचं नाव काय साहेब? नाव काय तुमचं?
माझं नाव राजेंद्र बिराजदार.
बिराजदार साहेब, तुम्ही बोललंच पाहिजे. तुम्ही जनतेचे सेवक आहात, बोललंच पाहिजे.
निवेदन स्वीकारायला
तुम्ही ज्या गाडीमध्ये आल्या त्या गाडीचा टॅक्स सुद्धा आमच्या सामान्य नागरिकाच्या खिशातनं दिलेला आहे.
मुलाखत द्यायचा मला अधिकार नाही.
कोण म्हणतंय? जे आर दाखवा तुमच्याकडे. तुम्ही बोलू शकत नाही असं मला दाखवा. कोणी सांगितलंय? तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्याचं नाव घ्या. तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्याचं नाव घ्या. तुम्हाला बोलायचा अधिकार कुणी दिला नाही तेच ना सांगा. नाही नाही साहेब, साहेब तुम्ही तुम्ही तुम्ही
स्वीकारायला बोलवल्यामुळे मी इथं आलोय.
नाही नाही नाही, निवेदन स्वीकार म्हणजे नाही नाही नाही,
घ्यायला लागले माझे.
तुम्हाला यावंच लागतं.
तुम्हाला तुम्ही येणार नाही का? स्वीकार नका तुम्ही निवेदन स्वीकार नका.
नका देऊ.
हा, स्वीकार नका तुम्ही निवेदन.
आम्ही निवेदन घ्यायला आलो इथे.
हा, तुम्हाला तुमच्याकडे आदेश आहे का की बोलायचं नाही?
आम्ही निवेदन
तुम्ही तुम्हाला बोलाय
आमचं काम रस्ता प्रस्तावित करणे.
विषय माझा काय आहे? विषय माझा काय आहे? तुम्ही
ऐका, तुम्ही एस्टिमेट किती तयार केलेला आहे रोडचा?
0 ते 6 500 6.5 किलोमीटर रस्ता आपण दरवेळेस प्रस्तावित करतो.
आता किती केलाय?
यावेळेस पण आशा आहे मंजूर होईल.
त्याचं काय पत्र आणले तुम्ही?
कोणतं पत्र?
कसं केलं?
प्रस्ताव तयार केला, कितीचा केला, काय त्याचं पत्र?
हा, ते काय आणलं तुम्ही? त्याचा गावकऱ्यांना दाखवा प्रस्तावित नाही दाखवा ना. आता कशाला आला तुम्ही इथं? आता इथं कशाला आले तुम्ही?
तयार केला कसं काय?
तुम्ही इथं कशाला आला तुम्ही? निवेदन स्वीकारू नका, निवेदन स्वीकारू नका. बघा किती मगरूर अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. अत्यंत मगरूर. पोलीस क्राईम न्यूज लाईव्हच्या माध्यमातून, पोलीस क्राईम न्यूज लाईव्हच्या माध्यमातून सांगतो, त्यांच्याकडे कोणतेच पुरावे नाहीत. त्यांच्याकडे मंजुरीचा रस्ता नाही, त्यांनी रस्ता केलेला नाही. फक्त शेतकऱ्यांना दिशाभूल, फक्त शेतकऱ्यांना दिशाभूल केलेली आहे. संघटनेला दिशाभूल चालू आहे.
अधिवेशनाच्या काळामध्ये यांनी खोटं बोलत आहेत, यांनी खोटं बोलत आहेत.
समोर लिफ्ट दाखवा.
त्यांच्याकडे कोणताच बघा बघा निवेदन स्वीकारलेलं आहे त्यांनी आणि निवेदनाचे त्यांच्याकडे कोणताच शेतकऱ्याच्या प्रश्नाचं उत्तर नाही त्यांच्याकडे. ते म्हणतात रस्ता प्रस्तावित आहे, त्यांच्याकडे एकही कागद आणलेला नाही.
भया त्याच्यात फोटो घ्या आपल्या त्या मोबाईलमध्ये फोटो घ्या त्याच्यात.
दादा फोटो घ्या एक.
भीम संघटनेच्या वतीनं तुम्ही आंदोलन केलेलं आहे, त्या आंदोलनाचं निवेदन स्वीकारण्यासाठी अधिकारी या ठिकाणी आलेले होते. त्या अधिकाऱ्यामध्ये आणि गावकऱ्यांमध्ये थोडी बाचाबाच झालेली आहे. अधिकाऱ्याला गावकऱ्यांनी प्रश्न विचारताच त्याची भांबरी उडली. त्यांनी लगेच ह्या गावकऱ्यांना त्यांनी सांगितलं की थोडं म्हणजे झाडाचे तोडून रस्त्याचे खड्डे बुजवून आम्ही लगेच देतो माझ्या स्तरावर. ह्यामध्ये तुम्ही समाधानी आहात का?
आम्ही ज्या पद्धतीनं त्यांना या ठिकाणी रोडची मागणी केलेली आहे की हा पूर्वीचा जो रोड आहे तो रोड पूर्णपणे असा खोदकाम करून त्यावर जी आहे पूर्णपणे मोठी खडी, त्यानंतर लहान खडी, जशी प्रक्रिया नवीन रोडची असते त्या पद्धतीनं आम्ही त्यांना निवेदनामध्ये नमूद केलेलं आहे की आमचा हा रोड हॉट मिक्सचा नंबर 1चा रोड व्हावा, जेणेकरून 15-20 वर्ष या रोडला काही सुद्धा होऊ नये, खडा सुद्धा निघून याचा, अशा पद्धतीचा रोड या ठिकाणचा व्हावा. कारण येऊन फक्त डागडुजी करून जातात एक 10-20 वर्षाला, 10-15 वर्षाला, तशी डागडुजी आम्हाला नकोय. या रोडला लोड जास्त आहे, या ठिकाणी शेती क्षेत्र जास्त आहे, शेतकऱ्यांची जाणारी वाहनं, त्यांचा जाणारा शेतीमाल, त्यानंतर तळं जवळ आहे, या ठिकाणी तळं जवळ आहे, या तळ्यावर लोकांची हेळसांड एवढी होत आहे की ही हेळसांड सगळी थांबली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये या ठिकाणचे विद्यार्थी चौथीपर्यंत शाळा आहे, चौथीपर्यंत शाळा आहे, या शाळेमधल्या विद्यार्थ्यांना पाचवीपासून पुढे जाण्यासाठी खूप त्रास होतोय. तर त्यासाठी भिष्यवागुलीला भगतसिंग विद्यालयाला इथले विद्यार्थी जातात, त्यांना त्रास होऊ नये. आणि त्याचबरोबर एखादी लेक माता आमची अडवली गेली बाळपणामध्ये, त्यांना अक्षरशः निम्म्या रस्त्यात डिलिव्हऱ्या झालेल्या आहेत, अशी बरीचशी उदाहरणं आहेत. तर ही आम्हाला झालेला जो त्रास आहे हा त्रास कुठंतरी दूर झाला पाहिजे आणि एक चांगल्या पद्धतीचा, चांगल्या प्रतीचा रस्ता आणि जेणेकरून या रस्त्याची पूर्णपणे पीडा निघून जावी अशा पद्धतीचा एक चांगला रस्ता आम्हाला भिष्यवागुली ते वाडी वाघोली, वाडी वाघोली ते माठेफळ, त्याचबरोबर रायगवान प्रकल्पापाशी तळ्यावर जाणारा रस्ता आम्हाला जसा होता पहिला त्या पद्धतीमध्ये पूर्ण करून दिला गेला पाहिजे, एवढीच आमची युवा भीमसेनेची मागणी आहे.
तुमचा आंदोलनाचा समारोप झालेला आहे.
जी,
धन्यवाद. सेनेच्या वतीनं तुम्ही आंदोलन करत आहेत. भारत देशाला स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत, तरी तुमच्या पिढ्या ह्या ठिकाणी हे झालेले आहेत, गेलेले आहेत. आज तुम्हाला सुद्धा येण्या जाण्यासाठी रस्ता नाही, तर एवढी बिकट अवस्था का झालेली आहे त्याचं कारण सांगा.
याचं कारण काहीच सांगता येणार नाही आम्हाला, परंतु एक गोष्ट अशी सांगतो की या ठिकाणचे जे आमदार आहेत, खासदार आहेत, या गोष्टीकडं खरोखरच प्रामुख्यानं लक्ष घालत नाहीत. याचं एक दयनीय अवस्था या ठिकाणी निर्माण झालेली आहे. बरं, आमचं त्यांच्यावर कसलंच काही नाही. आम्हाला एकच सांगायचं आहे या ठिकाणी की भिष्यवाघोली ते वाडी वाघोली आणि वाडी वाघोलीच्या जवळ जे रायगवान प्रकल्पाचं तळं आहे, त्या तळ्यामधून सर्व शेतकऱ्यांच्या पाईपलाईन आहेत. त्यांना संध्याकाळी मोटर चालू करायला त्या ठिकाणी जावं लागतं. अक्षरशः वाईट अवस्थेमध्ये तो रस्ता गेलेला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की चौथीपर्यंत शाळा आहे तिथं, त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना पाचवीला भिष्यवाघोलीला यावं लागतं. त्या विद्यार्थ्यांना ये जा करत असताना कित्येक विद्यार्थी पडले, त्यांचे हातपाय मोडले सायकलीवरून येताना, आणि अशा अवस्थेची दयनीय अवस्था आहे. कित्येक शेतकऱ्यांचे हातपाय संध्याकाळी रात्रीची लाईट, दिवसाची लाईट, अमकं डमकं लाईटीचा लपंडाव तुम्ही ऐकलेलाच आहे. आणि अशा पद्धतीमध्ये शेतकऱ्यांना सुद्धा खूप मोठा त्रास आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आता सुगीच्या दिवसामध्ये जे शेतातली पडलेली पिकं असतात ते गावाकडे आणताना शेतकऱ्यांचे अतोनात असे हाल होतात. किंवा त्या ठिकाणी टायर पंक्चर होणे, शेवटी गाड्या पलटी होणे आणि त्या गाड्यामध्ये डबल पुन्हा माल उचलून टाकायचा शेतकऱ्यांनी. शेतकरी एकदम त्रस्त झालेले आहेत त्या रस्त्यानं आणि ह्या रस्त्याकडं अक्षरशः दुर्लक्ष केलंय सर्वांनी. आमची या ठिकाणी आता परवा जी आम्ही त्या ठिकाणी सांबा विभागाला भेट दिली तर त्यांचं सुद्धा म्हणणं आलं की बाबा त्या रस्त्याचं काम आम्ही हातावर घेताव, परंतु घेताव तर कसं डागडुजी करून देताव, अशा पद्धतीच्या बऱ्याच जणांच्या भाषा आल्या. आम्हाला म्हणायचं त्या रस्त्याची डागडुजी नाही, तो रस्ता पुनश्च भक्कम असा व्हावा आणि चांगल्या पद्धतीचा, चांगल्या प्रतीचा रस्ता व्हावा, जेणेकरून ह्याच्यामध्ये कुठले खाजगी गुत्तेदार न घालता शासनानं आपल्या प्रतीवर शासकीय गुत्तेदार त्या ठिकाणी लावून हा चांगल्या प्रतीचा रस्ता करून घ्यावा, एवढीच आमची विनंती.
आता सध्या जे पालकमंत्री आहेत, पालकमंत्र्यांनी गावाला कधी भेट दिली का?
आमच्या गावात पालकमंत्री झाल्यापासून एकदाही आलेले नाहीत.
बरं. तुम्ही आंदोलनाचं जे निवेदन आहे ते किती दिवसापूर्वी दिलेलं आहे?
आम्ही आंदोलनाचं निवेदन ह्याच्यापूर्वी तर बरेच निवेदनं गेले. आमचे राहुल पाटील साहेबांनी त्या पलीकडे वाडीच्या रस्त्याला जे जाणारा रस्ता आहे, रायगवान प्रकल्पाला जोडणारा, त्याच्यासाठी जवळपास 10-15 वेळा त्यांनी निवेदनं दिली. युवा भीमसेनेकडून आम्ही 2-3 वेळा निवेदन दिले आणि यावेळेसचं ह्या आंदोलनाचं निवेदन साक्षात आम्ही जाऊन दिल्यानंतर त्यांनी म्हणले डागडुजी करून देऊ रस्त्याची, परंतु आम्हाला डागडुजी नकोय, कायमस्वरूपी तो रस्ता डायरेक्ट भिशेवाघोली ते वाडी वाघोली आणि वाडी वाघोलीपासून माटेफळपर्यंत तयार व्हावा, कारण अत्यंत दयनीय अवस्था त्या रस्त्यात झालेली आहे. तुम्ही सुद्धा पत्रकारांनी जाऊन आता पाहून बऱ्याच जणांनी आलेले तो रस्ता ह्या अवस्थेत की जणू तिथं रस्ताच नाही अशा पद्धतीचं झालेलं आहे ते.
सध्या पोलीस क्राईम न्यूज लाईव्हच्या माध्यमातून आम्ही ज्यावेळेस त्या गावाला भेट दिली, त्या गावामध्ये येणं जाणं हे 6 किलोमीटर होतं आहे आणि त्या जे विद्यार्थ्याच्या लाईफला म्हणजे लाईफ पॉईंट आहे, त्या लाईफ पॉईंट म्हणजे जीवनाचं जी भवितव्य ठरवणारं वर्ष जे आहे ते दहावीचं वर्ष आहे आणि त्या दहावीच्या वर्षाच्या विद्यार्थ्याला 6-6 किलोमीटर चालण्याची वेळ आज आलेली आहे. तर त्या विद्यार्थ्यांच्या भवितव्याविषयी काय तुम्ही मागणी केलेली आहे?
विद्यार्थ्यांच्या भवितव्याचं सांगायचं झालं तर अक्षरशः सगळ्यात अगोदर एक गोष्ट, लाईटींचा लपंडाव असतो या ठिकाणी. दुसरी गोष्ट, वारं वावदान थोडंसं जरी सुटलं, गाव एकदम पूर्ण त्या ठिकाणी वाडीच्या त्या तळ्यामधून अलीकडे येऊन वसलेलं गाव आहे आणि त्याच्यामुळं त्या गावामध्ये अक्षरशः पत्रे उडतात वाटोळीमुळे, ह्याच्यामुळं त्याच्यामुळं त्यांच्या शैक्षणिक जीवनामध्ये तर विस्कळीतपणा आहेच, परंतु येणाऱ्या लहान विद्यार्थ्यांना हा खूप त्रास आहे. दुसरी गोष्ट, एखादी जर माता माऊली, आमची बहीण, आमची लेक जर त्या ठिकाणी डिलिव्हरीसाठी जर अडवली गेली आणि तिला जर न्यायचं असेल, मी तुम्हाला सांगतो बरीचशी उदाहरणं आहेत, रस्त्यामध्येच त्यांच्या डिलिव्हऱ्या होतात. मग अशा ठिकाणी माणसाच्या जीवनाशी खेळ खेळणारा हा रस्ता झालेला, हा रस्ता अगोदर तयार झाला पाहिजे.
ह्याला जबाबदार कलेक्टर नाही का?
आता ते आम्ही म्हणू शकत नाही. आम्ही सामाजिक बांधकाम विभागाला या ठिकाणी विनवण्या घातलेल्या आहेत आणि त्या विनवण्याच्या माध्यमामधून त्यांनी हा रस्ता पूर्ण करून द्यावा एवढीच आज या मीडियाच्या माध्यमामधून मी विनंती करतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.